नमस्कार, मी Umesh Ghongade, बखर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या बखरनामामध्ये आपण खरं तर राज्यामध्ये अनेक राजकीय घडामोडी आहेत, विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे, बीडमध्ये अनेक घडामोडी घडत आहेत. त्यातच एक मोठी घडामोड काल पुण्यात घडली. गेले काही दिवस ज्या विषयाची चर्चा सुरू होती त्याला त्या खरं तर त्या चर्चेला आणि त्या सगळ्या राजकीय घडामोडींना एका अर्थानं पूर्णविराम मिळाला. रवींद्र धंगेकरांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. खरं तर रवींद्र धंगेकर यांचा हा तिसरा राजकीय प्रवेश, म्हणजे राजकीय पक्षातला तिसरा प्रवेश काल पूर्ण झाला. धंगेकर मूळचे शिवसेनेचे, अनेक वर्ष शिवसेनेत ते नगरसेवक होते. त्यानंतर ते मनसेची स्थापना झाल्यानंतर मनसेमध्ये गेले, त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि आता ते पुन्हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत काल त्यांचा प्रवेश झाला. ते कुठेही असले तर ते नगरसेवक कायम होते. एका अर्थानं स्वतःचा एक दबदबा असलेला, स्वतःचं कार्यकर्त्यांचं एक मोठं जाळं असलेला आणि सर्वसामान्य मतदारांपर्यंत, पुणेकरापर्यंत नाळ असलेला असा हा खरा खरा कार्यकर्ता आहे. ही एक बाजू झाली. पण दुसरी बाजू अशी आहे की त्यांना मग वारंवार पक्षांतर करावी का लागतात? त्यांचा एकूण जर इतिहास पाहिला तर ते मूळचे खरोखरचे कट्टर शिवसैनिक होते. नंतर ते 2006 साली मनसेची जेव्हा स्थापना झाली तेव्हा ते राज ठाकरेंच्या सोबत गेले. त्यानंतर अगदी 2-3 वर्षापूर्वी ते काँग्रेसमध्ये आले. काँग्रेसमध्ये येऊन ते कसबा विधानसभा मतदारसंघातनं 1.5 वर्षाच्या टर्मसाठी का होईना आमदार झाले. त्यानंतरची लोकसभा लगेचच त्यांनी लढवली, त्याच्यात त्यांचा पराभव झाला. पुन्हा कसब्यातनंच विधानसभा लढवली, तिथंही त्यांचा पराभव झाला. मात्र एक लढवय्या कार्यकर्ता अशी खरं तर धंगेकरांची ओळख आहे. मात्र मी जसं म्हटलं तशी दुसरी बाजू अशी आहे की कुठल्याही पक्षात गेले तरी ते नगरसेवक झालेले आहेत. याचा अर्थ असा आहे की पक्ष कोणताही असो, स्वतःचा दबदबा, स्वतःचं वलय आणि स्वतःची शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत नाळ कायम ठेवण्यात कायम यशस्वी असलेला हा कार्यकर्ता आहे. दुसरी बाजू महत्त्वाची जी मी सांगायचं म्हणतोय ती अशी आहे, हे एका बाजूला खरं असलं तरी सत्तेशिवाय ते राहू शकत नाहीत अशीच एकंदर परिस्थिती आहे. त्यांनी आतासुद्धा स्पष्टपणे जाहीरपणे प्रवेशाचं कारण सांगितलं की कार्यकर्त्यांची कामं होण्यासाठी सत्तेच्या जवळ जावं लागतं, म्हणून मी प्रवेश करतोय. हे झालं सांगण्याचं कारण. खरी कारणं वेगळी आहेत, त्याची चर्चाही सुरू झाली आहे, जाहीरपणे झाली आहे. त्यांच्या संदर्भामध्ये रोहित पवार काय बोलले आपण ऐकलं, संजय राऊत काय बोलले ऐकलं आणि स्थानिक नेतृत्वात काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे काय बोलले हे पण आपण ऐकलं. अरविंद शिंदेंचा थेट आरोप होता की ते वैयक्तिक स्वार्थासाठीच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले आणि काँग्रेसमध्ये असताना सुद्धा ते एक प्रकारचं स्वकेंद्रित नेतृत्व होतं, अशीच त्यांचा एकूण सांगण्याचा सूर होता. आणि शिंदे म्हणतायत, शिंदेनी जे सांगितलं त्याच्यामध्ये काही वावगं पण नाही आहे. धंगेकरांचा एकूण जर प्रवास आपण पाहिला तर तो व्यक्तिकेंद्रित असाच राहिलेला आहे. आपण जाऊ तो पक्ष, आपण जाऊ त्याप्रमाणे आपल्या मागं आपले कार्यकर्ते येतील असं त्यांनी कायम कायम गृहीत धरलं आणि त्याप्रमाणे अर्थात कार्यकर्ते आले, वेळोवेळी ते निवडून आले. खरं तर धंगेकर चर्चेत कधी आले तर <clears throat> Muktatai Tilak यांचं कसबा विधानसभेच्या ज्या आमदार होत्या मुक्ता टिळक, त्यांच्या निधनानंतर जी पोटनिवडणूक झाली ती पोटनिवडणूक काँग्रेसच्या वतीनं उमेदवारी मिळून धंगेकर जिंकले. आणि केवळ नुसते जिंकले नाहीत तर पोटनिवडणुकीमध्ये भाजपनं प्रचंड ताकद पणाला लावलेली होती. आज ज्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काल प्रवेश केला शिवसेनेमध्ये, त्या एकनाथ शिंदेंनी सुद्धा प्रचंड ताकद लावलेली होती भाजपचे उमेदवार हेमंत रासने यांच्या बाजूनं, तरीसुद्धा धंगेकर हे सगळ्यांना पुरून उरले होते. अर्थात त्यांची ती टर्म केवळ 1.5 वर्षाची होती. लोकसभा निवडणूक झाली, लोकसभेला त्यांचा प्रचंड दारुण पराभव झाला. त्यानंतर विधानसभा झाली, त्या विधानसभेत सुद्धा धंगेकरांना म्हणजे खरं तर पोटनिवडणुकीत खूप चांगल्या मतांना निवडून आल्यानंतर विधानसभेत त्यांचा तितकाच दारुण पराभव झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवरती, या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवरती खरोखरच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये धंगेकरांनी प्रवेश का केला, त्याची कारणं अनेकांनी सांगितली. मी आता ज्यांचा उल्लेख केला रोहित पवार असं म्हटलं की त्यांना खरं तर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायचा होता, पण भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्यासाठी या मतदारसंघात जागा नव्हती. उद्या विधानसभा लढवायची म्हटलं तर भाजपचे आत्ताचे विद्यमान आमदार हेमंत रासने आणि त्यांच्याशिवाय भारतीय जनता पक्षामध्ये अनेक इच्छुक आहेत, त्याच्यामध्ये पुन्हा आणखी एक भर पडली असती. त्यामुळे कदाचित आपल्याला भारतीय जनता पक्षात जाऊन उपयोग होणार नाही म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा पर्याय निवडला असावा. रोहित पवारांचा अर्थात हेच म्हणणं आहे. खासदार संजय राऊतांनी मात्र वेगळी भूमिका मांडलेली आहे. ते असं म्हटले की पुण्यातल्या एका वक्फ बोर्डाच्या जागा ताब्यात घेण्यावरनं जो काही वाद सुरू आहे त्याच्यामध्ये धंगेकरांच्या पत्नीला अटक होण्याची शक्यता आहे. या सगळ्या पुढं जाऊन ज्या काय अडचणी, जो काही त्रास होऊ शकतो तो टाळण्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. मला असं वाटतं की खासदार राऊतांचं म्हणणं जर आपण मान्य करायचं झालं तर ते मग जर त्यांना असा त्रासच होणार असेल तर मग ते भाजपमध्ये गेले असते, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत का गेले?
या सगळ्या त्रासापासून वाचायचं असेल, हा त्रासच होऊ द्यायचा नसेल तर मग भारतीय जनता पक्षात जाणं हे धंगेकरांच्या दृष्टीनं सोयीचं, अधिक सोयीचं होतं. त्यामुळं संजय राऊत जे म्हणतायत ते फार पटण्याजोगं नाही. मात्र रोहित पवार, संजय राऊत किंवा अरविंद शिंदे हे जे बोलतायत याचा एकत्रितपणे त्याचा जो अन्वयार्थ आहे तो असा आहे की धंगेकर हे जरी नगरसेवक असले, लोकसेवक असले तरी कुठलाही राजकीय पक्ष हा स्वतःचे हितसंबंध आणि विशेषतः आर्थिक हितसंबंध काय आहेत आणि ते जिथं जोपासले जातील, जिथं त्याची जपणूक होईल अशाच पक्षाची, अशाच सत्तेतल्या पक्षाची निवड करत असतो. धंगेकरांनी मला वाटतं तेच केलेलं आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांची कामं होण्यासाठी सत्तेत जावं लागतं असं जरी ते म्हणत असले तरी त्यांच्या वैयक्तिक ज्या अडचणी आहेत त्यातून सोडवणूक करण्यासाठी आणि बाकीचे हितसंबंध जपण्यासाठीच त्यांनी सत्तेत असलेल्या एका घटक पक्षात म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला, हे आपण मान्य करायला हवं. केवळ धंगेकरांची जी भूमिका ही केवळ धंगेकरांची नाही, धंगेकर आत्ता त्यांची ही कृती आहे, आत्ताची ही राजकीय घटना आहे म्हणून आपण त्याच्यावरती बोलतोय. मात्र सर्वच राजकीय नेते, खासदारकीचा उमेदवार असेल, आमदारकीचा असेल किंवा अगदी नगरसेवक पदाचा असेल, प्रत्येक राजकीय पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता असं सारं गणित समोर ठेवूनच निर्णय घेत असतो. धंगेकरांनी हेच सारं गणित समोर ठेवूनच निर्णय घेतलाय. अर्थात ते किती नैतिक आहे, किती अनैतिक आहे हा चर्चेचा वेगळा विषय आहे. मात्र धंगेकरांनी राजकीय कार्यकर्त्याला शोभेल अशाच पद्धतीची कृती केलेली आहे. प्रत्येक पक्षामध्ये, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये याच पद्धतीचे कार्यकर्ते आपल्याला बघायला मिळतील. अर्थात धंगेकरांनी केलेलं आहे ते योग्य केलं आहे, त्याचं मी समर्थन करतोय असं अजिबात नाही आहे. मात्र धंगेकरांनी जे केलं आहे ते सर्वसामान्य सर्वच पक्षांचे कार्यकर्ते करतात. कधी कायद्याच्या कचड्यातून वाट काढण्यासाठी, सत्तेतून हितसंबंध जपण्यासाठी, अटका वाचवण्यासाठी किंवा एकूण कायदेशीर कारवाईतून सूट मिळावी यासाठी अशा वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या कारणांनी लोक सत्तेच्या जवळ जातात. आणि मला वाटतं रवींद्र धंगेकरांनी सुद्धा तेच केलं आहे. या पुढच्या काळामध्ये त्यांची राजकीय वाटचाल कशी राहील हे वेगळं सांगायला नको. ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे एक ॲक्टिव्ह नगरसेवक, आमदारकीचे उमेदवार या पुढच्या काळात असतील आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा एक असा खमक्या नगरसेवक, खमक्या नेता हवा होता. या निमित्तानं तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळाला आहे. इतकंच या चर्चेत, या व्हिडिओत आज आपण आता इथंच थांबूया. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर बखरला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.